गोंदियाची महाराणी अशी ओळख असलेल्या श्री सार्वजनिक दुर्गा उत्सव समिती इंगळे चौक या ठिकाणी विराजित करण्यात येत असलेल्या दुर्गादेवीला गोंदियातील संजय आपटे या भाविकाने साडेतीन फीट लांब असलेला सुवर्णहार भेट दिला आहे. तर याआधी देखील देशविदेशातील भाविकांच्या मनोकामना गोंदियाची महाराणी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या दुर्गादेवीने पूर्ण केल्याने कोट्यवधी रुपयांचे सोन्या चांदीचे दागिने भाविकांनी देवीला भेट दिली आहेत. गेल्या सत्तावन्न वर्षापासून इंगळे चौकात दुर्गा उत्सव साजरा करण्यात येत असून ही देवी भाविकांच्या मनोकामना पूर्ण करत असल्याने नवसाला पावणारी देवी अशी या दुर्गा मातेची ओळख आहे. तर याआधी देखील गोंदियासह मुंबई तसेच ऑस्ट्रेलिया येथील भाविकांनी गोंदियाच्या महाराणीला सोन्याचा हार अर्पण केला होता. तर या देवीची ख्याती आता गोंदिया भंडारा जिल्ह्यातच नव्हे तर प्रदेशात देखील पोहोचल्याने तेथील भाविक देखील गोंदियाच्या महाराणीकडे नवस कबूल करीत नवस पूर्ण होताच देवीला सोन्या चांदीचे आभूषण अर्पण करतात. तर यावर्षी देखील संजय आपटे या भाविकाने दुर्गा देवीला दुसऱ्यांदा सुवर्णहार अर्पण केला आहे.
माता सिविल लाइन की माता रानी गोंदिया की जो महारानी है, ये मेरे हिसाब से मनोकामना पूर्ण करने वाली देवी है। मेरी जब जब मैंने इनके सामने अपनी गुहार लगाई है, उन्होंने मेरी हर मनोकामना पूर्ण की है। इस वजह से मेरी यहाँ काफ़ी श्रद्धा है और मैं निरंतर यहाँ से जो भी मुझे लाभ हुआ, इसका परितोषिक जो भी मैं माता रानी के चरण अर्पण करता हूँ। मैं पंद्रह सालों से यहाँ दर्शन में आ रहा हूँ और मेरी वो हर साल प्रगति पे प्रगति होते जा रही है।
आज मी बहुत आनंदाचा दिवस आहे. माता राणीला आज या सत्तावीस सत्तावन्नवी जी वर्षगाठ आहे आमच्या महाराणीची, संजय ओकटे महाराणीचे भक्त त्यांच्याकडनं आज एक सोन्याचा तीन फुटाचा हार जो आहे तो समर्पित केला गेला गेला आहे. आणि हा पाचवा हार आहे असं मला वाटते, सहावा हार आहे. आणि ऐसे देखा जाए तो हमारी महारानी पूरे सोने से ही लदी हुई है. सत्तावन्न वर्षाचा मोठा इतिहास कायम करून महाराणीचा हा सगळा कार्यक्रम जो आहे हा मोठ्या प्रमाणामध्ये सतत अग्रसर होत आहे. आणि मी तुमच्या सगळ्या लोकांचे बहुत बहुत आभार मानतो.
गोंदियाच्या महाराणीला आजपर्यंत गोंदिया, मुंबई आणि ऑस्ट्रेलियावरून त्यांच्या भक्तांची मनोकामना पूर्ण झाल्यामुळे त्यांनी सोन्याचं हार चढवलेला आहे. सात फूटपर्यंत लांबीचा हार इथे अर्पण केलेला आहे आणि गोंदियाच्या महाराणीच्या चरणी असे असंख्य लोक आपली भक्तिभावाने पूजा अर्चना करतात आणि त्यांची जी मनोकामना पूर्ण झाली तर ते वेगवेगळ्या पद्धतीने आपलं नवस इथे फेडतात.
तर या नऊ दिवसात गोंदियाच्या महाराणीच्या दर्शनाकरिता गोंदियासह बाहेर जिल्ह्यातील तसेच इतर राज्यातील भाविक लाखोंच्या संख्येने या मंडपात देवीसमोर नत नतमस्तक होत आपली इच्छा बोलून दाखवतात.
आणि भाविकांच्या मनोकामना पूर्ण होत असल्याने गोंदियाच्या महाराणीची ख्याती आणखी वाढत चालली आहे, हे विशेष. गाव माझा न्यूजकरिता राधाकिसन चुटे, गोंदिया.